जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील या रेशनकार्ड धारकांना मिळणार 3 किलो साखर आणि 20 वस्तू. तर पाहूया आपण शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या गरीब नागरिकांसाठी एक आनंददायक बातमी समोर आलेली आहे. अंत्योदय रेशनकार्ड धारक नागरिकांना आता एकेच वेळी 3 महिन्याची साखर मिळणार आहे. या निर्णयामुळे साखरेची कमतरता भरून निघणार असून गरीब घरांनाही दिलासा मिळणार आहे. तर साखरचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घ्या पहिले. साखर ही आपल्या आहारातील एक अत्यावश्यक घटक आहे. साखर शरीराला ऊर्जा पुरवते. गरीब कुटुंबाच्या दृष्टीने साखर ही एक महत्त्वाची गरज आहे. गरीब घरातील लहान मुलांनाही साखरेची गरज असते. शिवाय अनेक पदार्थ बनवतानाही साखरेची आवश्यकता असते. अशा परिस्थितीत साखर नियमितपणे मिळणे गरीब कुटुंबांना अत्यावश्यक आहे. साखरेची कमतरता पाहून घेऊया आपण. मागील काही महिन्यापासून अंत्योदय रेशनकार्ड धारक कुटुंबांना साखरेची कमतरता जाणवत होती. गेल्या वर्षभरात अंत्योदय कार्डधारकांना 4 महिन्याची साखर वाटप झाले नव्हते. त्यामुळे अनेक गरीब कुटुंबात साखरेचा तुटवडा जाणवत होता. त्यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात होती. अंत्योदय कार्डधारकांना नियमितपणे साखरेचे वाटप व्हावे अशी मागणी केली जात होती. 4 महिन्यापासून रेशनकार्ड धारकांना साखर दिली नाही त्याच्याबद्दल इथे बोललेले गेलेले आहे. तर शासनाने गरीब कुटुंबाच्या नाराजीची दखल घेतली असून मागील महिन्याची साखरेची पूर्तता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जानेवारी ते मार्च 2024 या 3 महिन्याच्या कालावधीत 3 किलो साखर अंत्योदय रेशनकार्ड धारकांना मे महिन्याच्या रेशन सोबत दिली जाणार आहे. म्हणजे 3 महिन्याची जी साखर आहे म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशी 3 महिन्याची साखर ही या महिन्यात म्हणजे मे महिन्यात दिली जाणार आहे. तर शासनाच्या या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. एकाच वेळी 3 महिन्याची साखर मिळणार असल्याने त्यांच्या साखरेच्या गरजा भागणार आहेत. लहान मुलांसह संपूर्ण कुटुंबाला साखरेचा लाभ मिळणार आहे. हा निर्णय खरोखरच स्वागतार्ह आहे. तर तसेच शासनाने केवळ साखरेचेच नाही तर इतर अन्नधान्याचे नियमित वाटप करावे अशी अपेक्षा व्यक्त केली गेलेली आहे. रेशन वेळेवर मिळेल तरच गरीब कुटुंबांना त्याचा फायदा होणार आहे. शिवाय अंत्योदय कार्डधारकांना साखरेसोबत इतर अत्यावश्यक वस्तूचे वाटप करावे अशी मागणी करण्यात येत आहे. अशा प्रकारे शासनातर्फे अधिक सवलत जाहीर झाल्यास गरीब कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यात येणार आहे. असं याच्यात सांगितलं गेलेलं आहे की तुम्हाला साखर तर देणारच आहे, पण तुम्हाला अन्नधान्य हे वाढवून द्यायला पाहिजे असं त्यांची मागणी आहे. तर एकंदर अंत्योदय रेशन धारकांना 3 महिन्याची साखर एकेच वेळी देण्याचा शासनाचा निर्णय स्वागतार्ह आहे. गरीब कुटुंबाच्या साखरेच्या गरजा भागणार असल्याने त्यांच्या मनात समाधान परसणार आहे. शासनाने असे धोरण चालूच ठेवावे आणि लाभार्थ्यांच्या इतर गरजेची लक्षता घ्यावी अशी अपेक्षा आहे.
अशा प्रकारे तुम्हाला जानेवारी ते मार्च पर्यंत 3 महिन्याची ही साखर दिली जाणार आहे आणि इतर वस्तू मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.